नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला ॲडॉब प्रीमियर प्रोमध्ये इफेक्ट कंट्रोल हे ऑप्शन समजवायचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, बघा हा पॅनल माझ्या डोळ्यासमोर इथे ओपन आहे. जर तुम्हाला इथे दिसत नसेल तर तुम्हाला ओपन करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, विंडो मेनूमध्ये जायचं आहे आणि ह्या इथे इफेक्ट कंट्रोल ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ज्याची shortcut key shift plus five आहे. जसं तुम्ही क्लिक कराल इफेक्ट कंट्रोल तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसेल. आता इथे काहीच दिसत नाही आहे ना. बरं, आपण प्रॅक्टिकली करूया म्हणजे ते आपल्याला समजायला सोपं जाईल. मी ऑलरेडी माझ्या प्रीमियर प्रोची फाईल ओपन करून ठेवलेली आहे आणि एक क्लिप, व्हिडिओ क्लिप माझ्या ह्या टाईमलाईनमध्ये घेऊन आलेलो आहे. ही बघा, ती इथे मला दिसत आहे. ठीक आहे, आता ह्या क्लिपमध्ये जर मला वेगवेगळे बदल करायचे आहेत, समजा मला ह्या क्लिपला त्याची साईज छोटी करायची आहे, साईज मोठी करायची आहे, त्याला रोटेट करायचं आहे किंवा त्याची ट्रान्सपरन्सी मला चेंज करायची आहे, म्हणजे पारदर्शकता त्याच्यामध्ये आणायची आहे, तर ह्या सर्व गोष्टी कंट्रोल पॅनल आपल्याला त्या क्लिपवरती किंवा त्या इमेजवरती आपल्याला करायला मदत करतो. आता बघा, मी इफेक्ट कंट्रोलवरती गेलो तर इथे मला काहीच ऑप्शन दिसत नाही, कारण का अजून मी कुठलीच क्लिप इथे सिलेक्ट केलेली नाही. जर तुम्हाला इफेक्ट कंट्रोलचे ऑप्शन्स बघायचे असतील किंवा काय बदल तो करून देऊ शकतो आपल्याला हे तुम्हाला बघायचं असेल तर सर्वप्रथम त्या क्लिपला सिलेक्ट करावं लागेल. बघा, जसं मी इथे ह्याला सिलेक्ट केलं लगेच इफेक्ट कंट्रोलचे मला ऑप्शन दिसायला लागले. म्हटलं तर हे ऑप्शन काय आहेत की ह्या क्लिपवरती मी इफेक्ट कंट्रोलमार्फत कोणकोणते बदल घडवून आणू शकतो ते सर्व तो आता मला इथे दाखवत आहे. ह्याला जर मी असं मोठं करतो, ठीक आहे. तर पहिली गोष्ट तर काय, पोझिशन. पोझिशन म्हटलं तर काय, ह्या क्लिपला जर मला रिॲडजस्ट करायचं असेल माझ्या ह्या सिक्वेन्सच्या विंडोमध्ये तर मी ह्याला इथून रिॲडजस्ट करते. बघा, लेफ्ट राईटला मी मूव्ह करतो. हे कसं करतोय मी बघा, ह्या इथे तुम्हाला जायचं आहे. इथे तुम्ही बघता माझा हा जो कर्सर आहे चेंज झालेला आहे, एक बोट आलं आहे आणि दोन ॲरो आले आहेत लेफ्ट राईटला. तुम्हाला काय करायचं आहे, बटन दाबून ठेवायचं आहे आणि ते लेफ्ट राईटला असं खेचायचं आहे. बटन दाबून आहे ना लेफ्ट राईटला खेचायचं आहे, लेफ्ट बटन दाबायचं. लेफ्ट राईटला खेचलं तर बघा तो तिथे मूव्ह झालेला तुम्हाला दिसतो. आता हे लेफ्ट राईटला आहे, हे वरती खालती आहे. आणि समजा तुम्हाला एखादी सेटिंग पसंत नाही पडली तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ॲरोवरती ह्या इथे क्लिक करायचं आहे. हा रिसेट बटन आहे, इथे मी क्लिक केलं तर परत एकदा तो आपल्या ओरिजिनल स्टेजला जातो. आता आपण जाऊया स्केलवरती. आता मी इथे स्केल करतो, चित्राला स्केल करायचं आहे, मोठं करायचं आहे किंवा छोटं करायचं आहे, ते आपण स्केलमार्फत आपण करू शकतो. ठीक आहे, परत मी इथे रिसेटवर क्लिक केलं तर रिसेट होऊन जातो. आता इथे बघा, जेव्हा मी स्केल करत असतो ना तेव्हा स्केलमध्ये हे युनिफॉर्म ऑप्शन आहे ना टिक आहे. म्हटलं तर काय होतं, जेव्हा मी हे ऑप्शन टिक असतं आणि मी स्केल करतो तो उभं आडवं प्रपोर्शन मेंटेन ठेवून तो स्केल करतो. ठीक आहे, त्याला म्हणजे ते उभं आणि आडवं त्याचा जो प्रपोर्शन आहे तो मेंटेन ठेवून त्याला स्केल करतं. जसं मी हे टिक काढतो इकडे आणि आता ह्या ॲरोवर क्लिक केलं ह्या इथे ॲरोवरती. ठीक आहे, तर आता इथे बघा मला तो इथे हाईट देतोय, स्केल हाईट स्केल विड्थ आलं ना. आणि आता मी जरा असं केलं तर बघा कसं होतंय, दिसतंय तुम्हाला. आता फक्त हाईट स्केल होते, फक्त विड्थ स्केल होते. कसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही करू शकता आणि नको असेल तर परत एकदा रिसेट रिसेट बटन दाबा आणि युनिफॉर्म क्लिकवर जसं तुम्ही क्लिक करता ते विड्थ आणि हाईट निघून जातं आणि फक्त स्केल कमांड येते इथे. ठीक आहे, तसंच मी इथे रोटेशन आहे, आता मी इथे ह्याला रोटेट करतो. ह्या चित्राला जर मला रोटेट करायचं असेल तर मी ह्या इथे येतो आणि इथून आहे बघा असं क्रॉस आहे ना, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज मी त्याला रोटेट करू शकतो, रिसेट करतो. आता ह्या इथे बघा हा अँकर पॉईंट आहे. तुम्ही पाहताय जेव्हा पण मी रोटेट करतो ही क्लिप तर ह्या इथून ती रोटेट होत आहे. ठीक आहे, तसं स्केल जरी केलं तर एक त्याच्या सेंटरपासून सर्व ट्रान्सफॉर्मेशन होतं आहे. ठीक आहे, आता ते जर तुम्हाला चेंज करायचं असेल किंवा ते जर दुसऱ्या ठिकाणावरून व्हायचं असेल, समजा आता एक एक्झाम्पल सांगतो, समजा तुम्हाला हे इमेज रोटेट करायचं, आता ते मुळात कुठून रोटेट होतं आहे, समजा ह्या सेंटरपासून होतं आहे आणि तो सेंटर तुम्हाला चेंज करायचा आहे आणि तुम्हाला चित्र ह्या इथून रोटेट करायचं आहे, मग तुम्हाला अँकर पॉईंट चेंज करायला लागेल. आता मी ह्या अँकर पॉईंट नावावरती मी बटन क्लिक करतो. जसं मी ह्या अँकर पॉईंट नावावरती बटन क्लिक केलं, बघा इथे तुम्हाला सेंटरमध्ये हा एक पॉईंट आला आहे, हा मेन पॉईंट आहे त्याचा रोटेशनचा. आता जर मी हा चेंज केला इकडे आणि आता मी रोटेट करायचा प्रयत्न केला तर बघा कुठून रोटेट होतंय. ठीक आहे, रोटेटच काय, जर मी आता स्केल पण करायला गेलो तर त्या तिथूनच स्केल होतोय. ठीक आहे, ह्याला म्हणतात अँकर पॉईंट. जसं दरवाजा असतो, दरवाजाला कसं हिंज असते की जिथून तो रोटेट होत असतो, मग तेच आहे ते. आता मी खाली जातो. आता इथे बघा ही ऑपॅसिटी आहे, जसं मी याची ऑपॅसिटी कमी करणार, आता ह्या हा जो लेअर आहे व्हिडिओचा लेअर आहे, ह्याच्या खालती काही नाही आहे, त्यामुळे काय त्याची बॅकग्राऊंड आपण बाय डिफॉल्ट ब्लॅक घेतली आहे, तर हा हळूहळू ट्रान्सपरंट होऊन काय होतं, एक तर ब्लॅक झाला आणि हा हंड्रेड पर्सेंट आहे. ठीक आहे, आता मी काय करतो, ह्याचीच ऑपॅसिटीची अजून तुम्हाला त्याचा ऑप्शन दाखवायसाठी काय करतो, इकडे मी अजून एक व्हिडिओ डाउनलोड केलेला आहे. समजा हा व्हिडिओ घेतो आणि ह्या वरच्या पट्टीत टाकतो, व्हिडिओच्या व्हिडिओ लेअरच्या वरच्या पट्टीत टाकतो आणि ह्याला सिलेक्ट करतो. आता मी हा वरचा लेअर सिलेक्ट केला ह्या क्लाउडचा. बघा आता ती पाठीमागचे हा लेअर दिसत नाही, ह्या लेअरमध्ये म्हणजे ह्या व्हिडिओ वन लेअरवरती जो व्हिडिओ आहे तो दिसत नाही, कारण जो वरती व्हिडिओ टू लेअरवरती मी हा क्लाउडचा व्हिडिओ टाकला आहे ना, त्यांनी त्याला ओव्हरलॅप केला, म्हणजे त्याला झाकलेलं आहे. तर मी आता काय करतो, माझं म्हणणं आहे की ह्याच्यामार्फत मला थोडंसं हा व्हिडिओ दिसला पाहिजे. मग ह्याच्यामार्फत कसं दिसणार, जर मी ह्याला ट्रान्सपरंट करणार तेव्हा तर ते दिसणार. मग मी त्या क्लाउडच्या व्हिडिओला इथे सिलेक्ट करतो, कंट्रोल पॅनलमध्ये जातो आणि त्याची ऑपॅसिटी मी सरळ आहे ना इथे पन्नास करतो. काय करतो, इथे क्लिक करतो आणि सरळ कीबोर्डने फिफ्टी टाईप करतो आणि एंटर मारतो. हे बघा पाहिलं, म्हणजे ह्या वरच्या लेअरमधून आता खालचा लेअर दिसायला लागलेला आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने ट्रान्सपरन्सी वर्क करते. मी आता याला परत काय करतो, नॉर्मल हंड्रेड पर्सेंट करून टाकतो, म्हणजे पूर्ण तो ऑपॅक झाला, म्हणजे ट्रान्सपरन्सी त्याची पूर्ण मी काढून टाकली. त्यानंतर आता इथे बघा हा ब्लँड मोड आहे, ब्लँड मोड. ठीक आहे, ब्लँड मोड म्हटलं तर काय, वरच्या लेअरचे रंग खालच्या लेअरबरोबर किंवा खालच्या लेअरच्या रंगांबरोबर कसे रिॲक्ट करणार ते ब्लँड मोड असतं. आता at present by default normal असतं. नॉर्मल म्हटलं की ते कलर स्वतःहून काय मिक्स होणार नाही, जसेच्या तसे दिसणार आहे. पण जसं मी इकडनं वेगवेगळे ऑप्शन्स निवडायला लागतो, समजा आता मी डार्कन घेतलं, आता बघा इथे ऑपॅसिटी हंड्रेड पर्सेंट आहे, ओके, आणि मी ब्लँड मोड चेंज करतो. आता मी याला डार्कन केलं, हे बघा कसं दिसायला लागलं. म्हणजे वरच्या कलरची इंक खालच्या कलरच्या इंकशी कशी रिॲक्ट होणार आहे हे ब्लँड मोड सांगतो. मग आता ह्यातनं कधी कधी आपोआप वेगवेगळे इफेक्ट्स जनरेट होतात, मग ते आपण वापरू शकतो. तुम्ही फक्त असं एक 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 करून पहा, तुम्हाला जर काय आवडलं तर कधी तुमच्या प्रोजेक्टमध्ये ते तुम्ही वापरू शकता. Let's say आता मला हे आवडलं, ठीक आहे, आणि मी आता ह्याला प्ले करून बघतो. बघा कशी ही आकाशात कुठे बसली आहे क्लाउडवरती, असं आपल्याला थोडंफार समजून येते असं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला हा सेशन इफेक्ट कंट्रोलचा संपलेला आहे. I hope तुम्हाला आजचं सेशन ही व्यवस्थित समजलं आहे, तुम्हाला आवडलं आहे आणि तुमचा ह्याच्यामधून फायदा होतो आहे. जर तुम्हाला आजचं सेशन आवडलं असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जे जेणे की जेव्हा जेव्हा मी नवे व्हिडिओ अपलोड करीन तर लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतं आणि तुम्ही पाहता. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.